पालघर जिल्ह्यात साधारणपणे दहा दिवसांपूर्वी खोल समुद्रात पालघर तालुक्यातील मुरबे येथील जय श्री साई या बोटीला मालवाहू जहाजाने धडक दिल्याने त्यांचे खूप मोठे नुकसान झाले होते मुरबे येथील श्याम तरे यांच्या संयुक्तीत कुटुंबाची असलेली एकमेव बोट आणि मासेमारीच्या मोसमातच दुर्घटनाग्रस्त झाल्याने संपूर्ण कुटुंबापुढे काय करावे हा प्रश्न निर्माण झालेला होता सदर विषयाबाबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंदन व आमदार राजेंद्र गावित तसेच ज्योती मेहर यांनी भेट दिल्यानंतर लगेचच या संदर्भातील माहिती कुंदन संखे यांनी शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली तसेच तेथूनच सदर मच्छिमार कुटुंबाचे त्यांच्याशी बोलणेही करून दिले यावेळेस त्यांनी सहकार्याची ग्वाही दिली कित्येकदा आपण बघतो की राजकारणी यांनी ग्वाही दिली की ते शब्दाला जागतीलच असे नाही परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केवळ आश्वासन दिले नाही तर प्रत्यक्षात दोन लाख रुपयांची मदत दुर्घटनाग्रस्त मच्छीमार बांधव बोटमालक श्यामतरे यांच्या घरी त्या टाकेल ते मुर्बे येथील श्यामतरे यांची जी जयसाई जयसाई ही जी बोट एक आपल्या उमालभावतो जाकाने त्या ठिकाणी म्हणजे आपलं टक्कर दिल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे काय माहिती आहे का की त्याला आम्ही भेट देण्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष आणि आम्ही इथले सरपंच आणि ज्योतिताई वगैरे आम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि त्यानंतर शिंदेसाहेबांशी बोलणं केलं शिंदेसाहेबांनी तातडीने त्यांना दोन लाखाची या ठिकाणी वैयक्तिकरित्या के मदत केलेली आहे आणि त्याला एक स्पेशल केस म्हणून अजूनही त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल परंतु ही जी वैयक्तिक मदत आहे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आम्ही त्यांना प्रत्यक्ष त्यांचं सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो सर्वांनाच माहिती आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे साधारणतः पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याकडे समुद्रामध्ये जी आपली मच्छीमारी करण्याकरता जी येथील जयश्री साई ही जी बोट गेली होती त्यांना रात्रीच्या वेळेस एका मालभाऊ जहाजाने धडक दिल्यामुळे त्यांच्या बोटींचं प्रचंड नुकसान झालं होतं आणि आम्ही जेव्हा आमदार महोदय ज्योतिताई आणि आम्ही आणि इथले सरपंच आम्ही जेव्हा इथे बघायला आलो तेव्हा खरोखरच या बोटीचं नुकसान जेव्हा बघितलं तेव्हा ही बोट दुरुस्त होणं हे जवळपास अशक्य गोष्ट होती अशा वेळेला त्याच ठिकाणून आम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांना फोन केला आणि सांगितलं की आम्ही एका मच्छीमार कुटुंबाकडे आलो आहे ज्यांची बोट ही नादुरुस्त झालेली आहे त्यांना धडक दिल्यामुळे त्याचं बोटीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे त्यावेळेला साहेबांनी त्या बोट आपले काका आहे त्यांच्याशी बोलले सरपंचांशी बोलले आणि सांगितलं की मी पूर्णपणे तुमच्या सोबत आहे आणि मी माझ्याकडनं जेवढं शक्य आहे तेवढं नक्कीच मदत करेन तुम्ही काळजी करू नका अशा वेळेला वास्तविक आम्ही ह्याला पाच सहा दिवस झाले आणि अचानक काल शिंदे साहेबांचा फोन आला की अरे कुंदन ते आपण ज्या मुरब्याच्या कुठल्या बोटीचं बोललो होतो त्यांना मदत झाली का म्हणजे सगळं मी करतोय त्यामुळे ठीक आहे मी माझ्याकडनं दोन लाखाची मदत त्यांना पाठवतो ताबडतोब ती त्यांना मदत मिळाली पाहिजे तुम्ही ताबडतोब सर्वांनी मिळून जा आणि ते आपल्या कुटुंबाला एक आपल्या मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करा आणि तीच मदत आज आम्ही दोन लाखाची मदत जी शिंदे साहेबांनी शिवसेनेच्या वतीने दिली आहे ती मदत त्यांना आम्ही दिली आणि मी एवढंच सांगेन की आ, शिंदे साहेबांविषयी आपण अनेक गोष्टी ऐकलेल्या आहेत की अडचणीच्या वेळात धावून येणारा नेता परंतु एखाद्याशी आठवण गोष्ट पाच सहा दिवसापूर्वी सांगितली होती पण त्यांनी काल स्वभाववरून फोन केला की अरे ती बोटीची मदत आपली पोचली की नाही पोचली आणि ताबोडतोबीन सांगितलं की आम्हाला आदेश दिले की त्या बोट मालकांना जाऊन आपल्या गावकऱ्यांसोबत त्यांना मदत करा आणि नेहमीच शिंदेसाहेब हे मच्छिमार कुटुंबीय असेल शेतकरी असेल किंवा असं कोणी अडचणीचा प्रसंग निर्माण झाला त्यावेळेला शासन काय करेल हे वाट न बघता स्वतः काय होईल असं म्हटलं महाराष्ट्रामध्ये एकमेव ने नेतृत्व ह्या महाराष्ट्राचे शिंदेसाहेब आहेत आणि आज आम्ही त्यांना मदत दिली आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या ह्या कुठतरी बोंड दुरुस्त करण्याच्या कामामध्ये त्यांची त्यांना मदत होईल आणि हीच मदत त्यांना आज आम्ही पोचवली आहे